नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fauji Maharashtra या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, SSC GD 2024साठी आपण जे काही लेक्चर सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामधील हा वयवारी म्हणजेच एज बेस्ड जे प्रॉब्लेम आहेत त्याचं हा सेकंड पार्ट आहे. पाठीमागील एपिसोडमध्ये आपण वयवारीचा पहिला पार्ट पाहिलेला आहे, त्याच्यामध्ये जे काही कन्सेप्ट घेतलेले आहेत ते तुम्ही पाहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपला हा प्रश्न क्रमांक 6 आहे. पाठीमागील एपिसोडमध्ये 5 प्रश्न झालेत, आजचा हा 6वा प्रश्न आहे. तर आपण या प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, पी आणि क्यूच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 7:5 आहे. पीचे 10 वर्षानंतरचे आणि क्यूचे 15 वर्षानंतरचे वयाचे गुणोत्तर 9:8 आहे. तर त्यांची आजचं वय किती, त्या दोघांची म्हणजे पी आणि क्यूचं आजचं वय किती असं विचारलेलं आहे. प्रॉब्लेम्समध्ये थोडासा चेंज आहे, तर जरी थोडंफार चेंज झालं तरी आपण मेथडला कधी बदल करायचा नाही, जे तुम्हाला रेशोपासून मी सांगत आलेलो आहे, मेथड्समध्ये कधी बदल करायचा नाही. आता जसं दिलेलं आहे तसं आपण या ठिकाणी लिहून घेऊया. जे काही आजची कंडिशन दिलेली आहे पी आणि क्यूच्या बाबतीमध्ये काय सांगितले, हे आजची कंडिशन आहे कोणाची, पी आणि क्यूची. या दोघांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती दिले, 7 आणि 5, 7 किती 5. यानंतर काय सांगितले, पीचं 10 वर्षानंतरचं वय काय सांगितले, हा कोण आहे पी, पीचं 10 वर्षानंतरचं वय, बरोबर, 10 वर्ष पुढे म्हणजे 10 वर्षानंतरचं वय, आणि क्यूचं 15 वर्षानंतरचं वय, क्यूचं काय सांगितले 15 वर्षानंतरचं वय सांगितले, 15 वर्षानंतरचं वय, आणि पीचं 10 वर्षानंतरचं वय, क्यूचं 15 वर्षानंतरचं वय, आणि या वयांचं गुणोत्तर किती दिले 9:8. किती दिले 9:8. हा कोण आहे, पी आहे, आणि हा कोण आहे क्यू. तर आजचं पी आणि क्यूचं वय किती आहे असा फॉर्मॅट तयार झालेला आहे. जसा फॉर्मॅट तयार झालेला आहे तो तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे ह्या दोघांचा तिरकस गुणाकार करा, किती झाले 8 गुणिले 7 किती 56, 9 गुणिले 5 किती 45, 56 वजा 45 किती येतात 11. म्हणजे 11 भाग किंवा 11 रेशोची किंमत काढायची तुम्हाला. तुम्हाला एक्झाममध्ये असं सेम अभ्यास कॅल्क्युलेशन करायचं आहे, हे सगळं लिहित बसायचं नाही तुम्हाला. डायरेक्ट 8 गुणिले 7 56, 9 गुणिले 5 45, 56 वजा 45 11 आले, बरोबर. त्याच्यानंतर नेहमी सेम या ठिकाणी असंच करा, 10 गुणिले 8 किती 80, 15 गुणिले 9 किती 135, बरोबर. 80 आणि 135 या दोघांमध्ये फरक किती आहे, 80 आणि 20 किती 100, आणि वरचे 35, बरोबर, 35 आणि 20 किती 55, म्हणजे 11 भागाची किंमत किती आहे 55. तर एक भाग किंवा एक रेषेची किंमत किती येईल बरोबर. ही याची किती पट आहे? 5 पट, बरोबर. म्हणजे 11 गुणिले 5 55, तसं 1 गुणिले 5 म्हणजे याची पण 5 पट घ्या. 11 गुणिले 5 55, 1 गुणिले 5 किती आले? 5. एका भागाची किंवा एका रेशोची किंमत किती आली? 5. आता पीचं आजचं वय एक भाग किंवा एक रेशो 5 म्हणजेच पीचं आजचं वय किती आहे, याला गुणिले किती करणार तुम्ही? 5. 7 गुणिले 5 किती? 35 वर्ष. जर तुम्हाला क्यूचा आजचं वय विचारलेलं असेल तर किती येणार? याला गुणिले किती करणार तुम्ही? 5, 5 5 25 वर्ष. काहीसुद्धा फॉर्मॅटमध्ये चेंजेस नाही. गणितामध्ये प्रॉब्लेम जरी थोडंसं चेंजेस केलं तर आपल्याला ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे विद्यार्थी मित्रांनो, जास्त दिवस अभ्यास करण्यापेक्षा कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करा आणि जो कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करणार आहे तो कन्सेप्च्युअल असला पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. उगाच फॉर्म्युला घेतले आणि रटत बसलाय आणि त्याच्यामध्ये मग आला प्रॉब्लेम, त्याच्यामध्ये संख्या हुडका, शोधत बसा, प्रॉब्लेम नाही आठवला, किती जर फॉर्म्युला जर तुम्हाला नाही आठवले तर किती प्रॉब्लेम होतील. त्यापेक्षा कन्सेप्ट ही आहे ती समजून घेण्याची पद्धत आहे आणि ती तुम्हाला एक्झाममध्ये वापरायची. म्हणून तुम्हाला नेहमी फॉर्म्युलाचा वापर कमी करून एका कन्सेप्टला बेटर करण्याचं मी काम करतोय, तर ते तुम्ही शेवटपर्यंत लेक्चर पाहत राहा, त्यासाठी तुम्हाला सर्व चॅप्टर व्यवस्थित क्लिअर होतील. आणि GDच काय, तुम्ही कोणतीही एक्झाम महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, तुम्हाला सर्वांसाठी हे लेक्चर उपयोगी येणार, कन्सेप्ट कधीही चेंज होणार नाहीत. मग विद्यार्थी मित्रांनो, हा आपला सातवा प्रश्न आहे. काय सांगतो हा प्रश्न? पी व क्यूच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 3:4 आहे. पीचे 6 वर्षापूर्वीचे वय व क्यूचे 12 वर्षापूर्वीचे वय यांचं गुणोत्तर 6:7 होते, तर त्यांची आजची वय किती? बरोबर. आता या ठिकाणी बघा, जी कंडिशन याच्या अगोदरचा प्रॉब्लेम होता तो काय सांगितला, वर्षानंतरचं सांगितलेलं. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, ही आज आणि आज नंतर पुढे काय झालं, आज आणि आजच्या नंतर पुढे काय झालं ते आपण या ठिकाणी घेतलं, बरोबर. पण आज नंतर मागं काय झालेलं आहे ते आपल्याला या साईडला घ्यायचं आहे. म्हणजेच आजपासून पुढे काय झालं ते या ठिकाणी घेतलं तुम्ही, तर आज नंतर जे काय मागं झालं, मागे काय झालेलं असेल, म्हणजे वर्षापूर्वीची गोष्ट आणि ही वर्षानंतरची गोष्ट, हे कंडिशन आहेत. तर याच्यामध्ये पण मांडण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, हे पण आपण या ठिकाणी पण मांडू शकतो, मायनस मायनस लिहून बऱ्याच पद्धती याच्यामध्ये आहेत, किंवा गुणोत्तरांचं समान कंडिशन तयार करून वेगवेगळे फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही विचार कधी करू नका की आपण इकडेही शिकलेलो, तिकडे ते शिकलेलो, त्या सरांनी किंवा इतर सरांनी आपला असा फॉर्मॅट मांडला आहे शिकवलेला. फॉर्मॅट कसाही मांडला तर उत्तर मात्र सेम येणार असते. आपण एकाच फॉर्मॅटला आपण पकडूया, जसं आपल्याला अंडरस्टँडिंग होते ते आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पहा, <coughs> जी काय आजची कंडिशन दिलेली पी आणि क्यूच्या बाबतीमध्ये, पी आणि क्यू आहे हा, पी आणि क्यूचा आजचा रेशो किती दिला आहे? 3:4, बरोबर. पी आणि क्यूच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती दिलं आहे? 3:4. त्यानंतर काय झालं, पीचं 6 वर्षापूर्वीचं वय म्हणजे आज आहे हा 6 वर्ष मागं गेला हा, आणि 6 वर्षापूर्वीचं वय घेतलं. व क्यूचं 12 वर्षापूर्वीचं वय म्हणजे हा आज आहे क्यू आणि 12 वर्ष मागं गेला हा, बरोबर. आणि हा काय घेतला 12 वर्षापूर्वीचं वय, आणि त्या दोघांचं वयाचं गुणोत्तर किती सांगितलं आहे? 6:7 म्हणजे 6:7 पी आणि क्यू. ही मांडणी तुम्हाला करता आली पाहिजे, हे फॉर्मॅट मांडणं अतिशय महत्त्वाचं आहे. प्रोसेस तीच आहे, पुन्हा तुम्हाला सेम फॉर्मॅट वापरायचा आहे. या ठिकाणी 6 गुणिले 4 24, 7 गुणिले 3 21, 24 वजा 21 किती आले? 3 भाग किंवा 3 रेशोची किंमत, बरोबर. यानंतर पहा 6 गुणिले 4 24, 3 गुणिले 7 21 बरोबर 24 वजा 21 3 भाग. त्यानंतर 6 गुणिले 4 24 आणि 12 गुणिले 3 36, 24 वजा 36 किती? 24 वजा 36 किती आले? 12. 24 आणि 10 34 आणि वरचे 2, बरोबर. म्हणजे 3 भाग इक्वल टू 12 आले. एक भाग किंवा एका रेशोची किंमत किती आली या ठिकाणी? ही याची किती पट आहे? 4 पट, म्हणजे याची पण किती येणार? 4 पट. एका भागाची किंवा एका रेशोची किंमत किती आली? 4. 3ला 4ने मल्टिप्लाय केलं तर 12 येतात, मग 1ला पण सेम 4ने मल्टिप्लाय करा, किती येतात? 4. या ठिकाणी पहा एका भागाची किंवा एका रेशोची किंमत किती? 6, बरोबर. तर 6 भागांची किंमत किती? सॉरी, एका भागाची किंमत किती? 4. तर 6 भागांची किंमत किती? गुणिले 4 करा, 6 चौक 24 वर्ष, बरोबर. या ठिकाणी काय करा, गुणिले किती करणार तुम्ही? 4, 7 चौक 28 वर्ष. आता हे जे वर्ष आलेले पीचं 6 वर्षापूर्वीचं वय आलेले, पण आजचं वय काढायचं आहे तुम्हाला. या पीचं आजचं वय काढायचं आहे म्हणजे 6 वर्षापूर्वीचं, मागचं 6 वर्षापूर्वीचं वय, म्हणजे याच्यामध्ये काय करावं लागेल तुम्हाला? 6 ॲड केले तर किती येईल? 24 आणि 7 30 वर्ष येतील. हे जे काही क्यूचं वय आहे ते 12 वर्षापूर्वीचं वय आहे. मग तुम्हाला आजचं वय काढायचं असेल तर याच्यामध्ये काय करणार तुम्ही? अधिक 12 करणार, 28 2 30 आणि 10 किती? 40 वर्ष वय येणार.
म्हणजे पीचं जे वय आहे ते 30 वर्ष आहे आणि क्यूचं वय आहे ते 40 वर्ष आहे. दोन्ही फॉर्मॅट महत्त्वाचे आहेत, समजून घ्या. अजून एका फॉर्मॅटने जर तुम्हाला समजून सांगायचं असलं तरी सांगतो, पण हा फॉर्मॅट आधी लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुमचं डायरेक्ट पी आणि क्यूचं येऊ शकतं, म्हणजे एल्स. तर आपण काय करूया, हा प्रॉब्लेम लगेच आधी मी पुसून घेतो आणि काय करूया, आपण नेक्स्ट स्टेप एकदा पाहूया. मग विद्यार्थी मित्रांनो, आता दुसरं फॉर्मॅटिंग म्हणजे कसं, आता तुम्ही मला सांगा, हे 6 वर्षापूर्वीचं आहे, बरोबर? हे जे काय आहे ते 6 वर्षापूर्वीचं आहे, म्हणजे आजच्या डाव्या साईडला मांडलेले आहे. जर मला हे उजव्या साईडला मांडायचं असेल, जसं हे डाव्या साईडला आहे पण मला उजव्या साईडला मांडायचं असेल, बरोबर, तर काय करावं लागतं तुम्हाला, हेच मायनसमध्ये मांडावं लागेल. हा फॉर्मॅट लक्षात ठेवा. जर हे 12 वर्षापूर्वीच आहे पण पलीकडे मांडायचं असेल, बरोबर, साईनच्या पलीकडे जर घ्यायचं असेल तर काय करावं लागेल तुम्हाला, मायनसमध्ये 12 मांडावं लागेल. किंवा नाही जरी मांडलं, डायरेक्ट जरी केलं तरी चालेल. का? कारण दोघांचे साईन आहेत ते काय आहेत, इक्वल आहेत. इक्वल साईनचा इफेक्ट होणार नाही. ते थोडक्यात कसं सांगायचं, तुम्हाला डायरेक्ट प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो, ते तुम्हाला समजेल लगेच. आता ही ऑर मेथड आहे, किंवा या ठिकाणी आजची कंडिशन लिहा. तुम्ही कन्फ्युजन करून घेऊ नका, जे पाठीमागं वापरलेले आहे तीच मेथड वापरा. पण ज्यांना कोणाला ऑलरेडी बऱ्यापैकी रेशो वयवारी चॅप्टर पाहिलेला असेल, माहिती असेल, तर त्यांनी ही पद्धत लक्षात घ्या. आजची कंडिशन काय आहे, पी आणि क्यूच्या वयाचं गुणोत्तर किती दिलं आहे, 3:4, बरोबर. जे काही पीचं वय आहे किती वर्षापूर्वीचं, 6 वर्षापूर्वी. 6 वर्षापूर्वी लिहायचं असेल तर आपण ॲक्च्युली कुठं लिहितो, या साईडला. पण आपल्याला लिहायचं कुठं, या ठिकाणी +6मध्ये लिहितो, बरोबर. पण या ठिकाणी पलीकडे लिहायचं असेल तर याच्या विरुद्ध बाजूला लिहायचं आहे, म्हणून विरुद्ध साईन द्या, बरोबर. किंवा नाही दिलं तरी चालेल, कारण दोन्ही सेम साईन येणार आहेत, आपण साईन घ्यायलाच नको, किंवा -6 घ्या डायरेक्ट, तुम्हाला कन्फ्युजन नको. त्याच्यानंतर 4 वर्षापूर्वी 4च्या बाबतीत काय सांगितलं, क्यूच्या बाबतीत काय सांगितलं आहे, 12 वर्षापूर्वीचं वय. जे इकडे घेतं ते आपण कुठे घेतलं आहे, या साईडला घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती दिले तुम्हाला, किती दिले गुणोत्तर, 6 या 7, पी आणि क्यू. तिरकस गुणाकार करा, 7 त्रिक 21, 6 चौक 24, 3 भाग, 6 7 42, 12 72, बरोबर. किती येतात भाग, 30. 6 7 42 आणि 12 72, 72 वजा 42 किती येतात, 30. 52, 62 आणि 72. म्हणजे एका भागाची किंमत किती आली, 10 पट, ही किती 10 पट, एका भागाची किंमत किती 10. पीचं आजचं वय काढायचं तुम्हाला, डायरेक्ट किती येणार गुणिले 10 करा या ठिकाणी 30 वर्ष. या ठिकाणी काय करा गुणिले 10 करा 40 वर्ष, बरोबर. त्याच्यामुळं जरी एक स्टेप तुम्हाला वेळ लागला तरी चालेल, परंतु तुम्हाला एका प्रॉपर कन्सेप्टने म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन कधी होणार नाही. मेथड चेंज केली काही तरी असं सॉल्व केलं तरी चालेल आणि पाठीमागचा फॉर्मॅट एक आहे तोही सॉल्व केला तरी चालेल. ठीक आहे, हा प्रश्न क्रमांक 8 आहे आपला. या ठिकाणी पहा, पी व क्यूच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे 7:10 आहे. पीचे 12 वर्षानंतरचे वय व क्यूचे 10 वर्षापूर्वीचं वय यांचं गुणोत्तर किती 4:3 आहे. तर त्यांची आजची वय किती, बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, जी काही आज ज्याची कंडिशन आहे ती आजची कंडिशन या ठिकाणी लिहा. या ठिकाणी पी आहे, या ठिकाणी काय आहे क्यू. त्यांची आजच्या वयाचं गुणोत्तर किती दिले 7 किती दिले 10. 7 किती 10. आता पीचे 12 वर्षानंतरचं वय सांगितलं, हा पी आहे त्याचा 12 वर्षानंतरचं वय म्हणजे आपण काय केलं पुढे गेलो, बरोबर. 12 वर्षानंतरचं वय पुढचं वर्ष म्हणून प्लस केलं म्हणजे आज जे आता बघा काही वर्षानंतरचं वय, आता माझं 10 वर्षानंतरचं वय किती असेल, सपोज आज माझं वय किती आहे 30, 10 वर्षानंतर म्हणजे 30 अधिक किती 10, या ठिकाणी प्लस चिन्ह वापरलं, बरोबर. आता आता सेम कंडिशन काय झाली, क्यूचं 10 वर्षापूर्वीचं वय, बरोबर. म्हणजे या ठिकाणी काय झाली, क्यूचं किती वर्षाचं वय, वर्षापूर्वीचं वय 10. आता या ठिकाणी पहा, आज माझं वय 30 आहे, 10 वर्षानंतर वय किती असेल 40. म्हणजे 30मध्ये मी काय केले 10 अधिक केले, बेरीज केली. तसं पीचं 12 वर्षानंतरचं वय, पुढचं वय सांगितलंय, प्लस साईन घेतलं. तसं क्यूच्या बाबतीत काय सांगितले 10 वर्षापूर्वीचं वय. सपोज आज माझं वय किती 30 आहे आणि 10 वर्षापूर्वी माझं काही किती वय होतं 20 वय होतं, म्हणजे 30 वजा 10 केलं, बरोबर. म्हणजे पूर्वीचं वय काढायचं असेल तर आपण मायनस साईन लावतो, बरोबर. तसं या ठिकाणी 10 वर्षापूर्वीचं वय घ्यायचं असेल तर काय करा तुम्ही मायनस साईन घ्या या ठिकाणी. फॉर्मॅट समजलेला असेल तर लाईक करा, नसेल असेल काही जर सांगितलं तर तरी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. फॉर्मॅट समजला असेल तर येस म्हणून सांगा, नसेल समजला तर नो म्हणून सांगा. आता पीचं 12 वर्षानंतरचं वय आणि क्यूचं 10 वर्षापूर्वीचं वय यांचं गुणोत्तर किती सांगितले आपल्याला 4:3. हे काय आहे पी आणि क्यू. आता एका भागाची किंमत काढायची, 7 गुणिले 3 7 गुणिले 3 21, 10 गुणिले 4 40, 21 अधिक 10 31 आणि अधिक 9 19 भाग झाले, बरोबर. या ठिकाणी किती झाले? 19 भाग. एक्झाममध्ये तुम्हाला असं डायरेक्ट तोंडी करता आलं पाहिजे, त्यासाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे ते प्रॅक्टिस. यानंतर 12 गुणिले 3 या ठिकाणी थोडंसं आपण याला लिहूनच घेऊया, तुम्हाला समजेल साईन कन्व्हेन्शन. 12 गुणिले 3 36 आणि 10 गुणिले 4 40, 36 आणि 40 किती होतात? 76. प्लस 76 कसं आलं हे तुम्हाला एकदा सांगतो. 19 भाग म्हणजेच किती? 76 आलेलं. आता हे बघा, 12 गुणिले 3 किती? 36 आणि 10 गुणिले 4 याच्यामध्ये काय करतो आपण? मायनस साईन वापरतो. दोघांची नेहमी वजाबाकी आहे तिरस्कृत गुणाकारांची, बरोबर. 12 गुणिले 3 किती? 36 वजा या ठिकाणी 4 गुणिले ब्रॅकेटमध्ये वजा 10 आहे, बरोबर. म्हणजेच याचं किती आलं ॲन्सर? 36 वजा ब्रॅकेटमध्ये वजा 40 इक्वल टू 36 वजा वजा अधिक या ठिकाणी 40, 40 आणि 30 70 आणि 6 76. हा फॉर्मॅट महत्त्वाचा आहे. या ठिकाणी 19 भाग म्हणजे 76, तर एका भागाची किंमत किती येईल? 19 चोक किती? 76. एका भागाची किंवा एका रेशोची किंमत किती? 4. म्हणजे पीचं आजचं वय किती आलं? गुणिले 4 करा या ठिकाणी, 7 चोक 28 वर्ष आहे. जे काही क्यू आहे त्याचं आजचं वय किती आहे? गुणिले 4 करा या ठिकाणी, 40 वर्ष. अतिशय महत्त्वाचा पाठ आहे, कन्सेप्टला समजून घ्या, काही चेंजेस नाहीत. विद्यार्थी मित्र बघा, हा प्रश्न क्रमांक 9 आहे. ए व बीच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 6:7 आहे. एचे 6 वर्षापूर्वीचे वय आणि बीचे 8 वर्षानंतरचे वय यांचं गुणोत्तर 3:5 आहे. तर ए व बीची आजची वय, ए व बीची वय काढा. या ठिकाणी काय सांगितले? ए व बीची वय काढा. पण कधीचं काढायचं हे माहिती आहे का आपल्याला? नाही. मग जर प्रॉब्लेम्समध्ये दिलेलं नसेल की फक्त सांगितलं ए व बीची वय काढा, पण कधीचं काढायचं आहे, आजचं काढायचं आहे, 8 वर्षापूर्वीचं, 8 वर्षामागचं, काय माहीत नाही, बरोबर. याचा अर्थ आजचं वय कन्सिडर करायचं आहे त्या ठिकाणी. म्हणजे ए व बीची वय काढा म्हणजे काय, ए आणि बीची वय आजची काढायची आहेत हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जे कंडिशन दिलेलं आहे, जसं दिलेलं आहे ते आपण या ठिकाणी लिहून घेऊया. जी काही आजची कंडिशन सांगितली ती या ठिकाणी लिहा. आजची जी कंडिशन आहे ती काय सांगितलं आहे या ठिकाणी, ए आहे, हा कोण आहे, बी. या दोघांच्या वयाचं गुणोत्तर किती दिले, 6:7, 6-7 आहे, बरोबर. त्याच्यानंतर काय सांगितले, एचं 6 वर्षापूर्वीचं वय, पूर्वीचं सांगितलंय म्हणून मायनस घ्यायचं या ठिकाणी साईन.
बरोबर. आणि बीचं 8 वर्षानंतरचं वय, बरोबर. बीचं काय केलं तुम्ही, 8 वर्षानंतरचं वय, म्हणून प्लस 8 घ्या या ठिकाणी. सेम साईन असतील दोन्ही वर्षापूर्वीचं किंवा दोन्ही वर्षानंतरचं असतं, तुम्ही साईनचा काहीच इफेक्ट होत नाही. पण एक पूर्वीचं दिलंय आणि एक नंतरचं, एक पूर्वीचं दिलंय आणि एक नंतरचं दिलंय, एक मागचं दिलंय आणि एक पुढचं सांगितलेलं आहे, तर साईन घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, एचं 6 वर्षापूर्वीचं वय मायनस घेतलं, बीचं 8 वर्षानंतरचं वय प्लस 8 घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या वयाचं येणारं गुणोत्तर किती सांगितले, 3:5. हा कोण आहे ए आणि हा कोण आहे बी. आता पहा, 6 गुणिले 5 30, 7 गुणिले 3 21, 30 वजा 21 किती आले, 9 भाग. या ठिकाणी पहा, 6 गुणिले 5, 6 पंचे 30 आणि हे साईन कोणतं आहे मायनस, वजा 8 गुणिले 3 24, बरोबर. 30 वजा 30 आणि वजा 24 किती झाले 54. आणि ज्यावेळी रेशोची किंमत काढतो त्यावेळी ते साईन मायनस असतं, ते घ्यायचं नाही आपल्याला. हे पाठीमागील काही एपिसोडमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, रेशो हा निगेटिव्हमध्ये नसतो हे तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून या ठिकाणी काय होईल, डायरेक्ट 54. आता या ठिकाणी एकदा पहा, -6 गुणिले 5 बरोबर वजा किती 3 गुणिले 8, 3 गुणिले किती 8 बरोबर किती येईल, -30 वजा 24 किती येईल 54. मायनस मायनस या ठिकाणी मायनस आहे, पण भागांची किंमत किंवा रेशोंची किंमत काढायची तर आपण मायनस साईन घेत नाही, तर आपण काय घेतोय प्लसच घेतोय पुढं. 9 भागाची किंमत 54 आहे, म्हणजे हे किती पट आहे 6 पट. एका भागाची किंमत किती आली 6, 9 6 54, जसं एकाची 6 पट किती येईल 6. मग एचं आजचं वय किती असेल, याला काय करा गुणिले 6 करा. बीचं आजचं वय किती असेल गुणिले 6 करा. 7 गुणिले 6 किती 42 वर्ष. आणि एचं आजचं वय किती 6 गुणिले 6 36 वर्ष. जरी वर्षापूर्वी वर्षानंतर सांगितलं तरी फॉर्मॅट आपण सेम केले आणि मेथड्सला चेंज करून दिलेलं नाही, त्याच्यामुळे कन्सेप्ट तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. एक्झामच्या दृष्टिकोनातून एक्झाम हॉलमध्ये गेला तर याच्यामध्येच काय होतं विद्यार्थी मित्रांनो, वर्षापूर्वी दोन्ही वर्षापूर्वी टाईप 1 करतात सगळे, वर्षानंतरचं गणित आली की टाईप 2 करतात, बरोबर. एक वर्षानंतरचं आलं वर्षापूर्वीचं आलं, बरोबर.
वर्षानंतरचं आणि वर्षापूर्वीचं आलं तर लगेच तिसरा टाईप केला जातो. अजिबात त्या टाईपच्या भानगडीमध्ये पडू नका. एकच टाईप आहे आणि ओव्हरऑल एकच मेथड आहे, हे लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, हा 10वा प्रश्न आहे. आज ए हा बीपेक्षा 8 वर्षांनी लहान आहे. जर 4 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1:2 आहे तर बीचं आजचं वय किती? या ठिकाणी पहा, 4 वर्षापूर्वीच्या वयाचं गुणोत्तर दिले आणि त्या दोघांमधला फरक पण आपल्याला सांगितलेला आहे. आता या ठिकाणी पहा, ए आहे आणि हा कोण आहे? बी. या दोघांमधील वयाचा फरक किती आहे? किती सांगितलं? 8 वर्ष, बरोबर. आणि 4 वर्षापूर्वी काय सांगितलंय? ए आणि बी या दोघांच्या वयाचं गुणोत्तर, ए आणि बी या दोघांच्या वयाचं गुणोत्तर किती दिलंय? 1:2 दिलंय. आता या ठिकाणी बघा, 4 वर्षापूर्वीचं दिलेलं गुणोत्तर. आता याच्यासाठी एक छोटीशी कन्सेप्ट पाहूया. सपोज आता या ठिकाणी राजू आहे, हा कोण आहे? सचिन. सपोज राजूचं आजचं वय किती? 20 वर्ष. ही आजची कंडिशन बरं का, 20 वर्ष आहे. सचिनचं आजचं वय किती? 30 वर्ष, बरोबर. काय केलं, 10 वर्षापुढे, 10 वर्षानंतर जर कालावधी जर पाहिला आपण, 10 वर्षानंतर सचिन राजूचं वय किती असेल? 10 वर्षानंतर, 10 वर्षानंतर किती वय असेल? या ठिकाणी थांबा, या ठिकाणी आजची कंडिशन पहा. हा आहे कोण? राजू. आणि हा कोण आहे? सचिन. राजूचं आजचं वय किती आहे? 20 वर्ष. आणि सचिनचं आजचं वय किती आहे? 30 वर्ष. जर 10 वर्षानंतर राजूचं वय किती असेल? 10 वर्षानंतर, तर 10 वर्षानंतर राजूचं वय किती असेल? 30 वर्ष. 10 वर्षानंतर सचिनचं वय किती असेल? 40 वर्ष, बरोबर. 10 वर्षानंतर. आता विचार केला तर 10 वर्षापूर्वी राजूचं वय किती असेल? आज जर राजूचं 20 वय, 10 वर्षापूर्वी राजूचं वय किती आहे? 10 वर्ष पूर्व राजूचं वय किती असेल? 10 वर्ष असेल. त्याचप्रमाणे सचिनचं 10 वर्षापूर्वी वय किती होतं? 10 वर्षपूर्व, 10 वर्षापूर्वी आज 30 वय होतं, म्हणजे 10 वर्षापूर्वी वय किती होतं? 20. आता याच्यामध्ये एक कॉमन गोष्ट पाहिजे आपल्याला.
आज या दोघांच्या वयामध्ये फरक किती आहे? याचं 30 वर्ष आणि याचं 20 वर्ष. आज या दोघांच्या वयामध्ये फरक किती आहे? 10चा. 10 वर्षानंतर याचं 30 वय आणि याचं 40 वय, दोघांमध्ये वयाचा फरक किती? 10 वर्षांचा फरक आहे, बरोबर. आणि 10 वर्षापूर्वी जर विचार केला तर याचं 10 वर्ष आणि याचं 10 वर्ष आणि याचं 20 वर्ष, म्हणजे या दोघांमध्ये पण वयाचा फरक किती आहे? 10 वर्ष. म्हणजे वयाच्या बाबतीमध्ये जो काही डिफरन्स असतो, फरक असतो, तो सदा सर्वकालीन सेम असतो. तुमच्या भावामधील आणि तुमचं वय किंवा तुमच्या बहीण भावांमधील आजच्या वयातला फरक हा 15 वर्षांनी पहा, 20 वर्षांनी पहा, सेमच असणार आहे, कधीही बदल होत नाही, बरोबर. तीच कंडिशन आहे. आता या प्रॉब्लेम्समध्ये काय केलेलं आहे, ए आणि बी या दोघांच्या वयाचं काय दिलं आहे, फरक दिला आहे 8 वर्ष, म्हणजेच आणि त्यांच्या वयाचं गुणोत्तर 4 वर्षापूर्वीचं दिलं आहे. आता 4 वर्षापूर्वीचं गुणोत्तर आहे, 4 वर्ष पूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती दिलं आहे? 1:2. आणि 4 वर्षापूर्वी आज जर 8 वर्षाचा फरक असेल तर 4 वर्षापूर्वी किती वयाचा फरक असणार आहे? 8च वर्षाचा फरक असणार आहे. आता हा जो फरक झाला आहे त्याच्यामध्ये ते युनिट किती असेल? 1 युनिटचा असेल मान, बरोबर. का माहिती आहे का? कारण या दोघांमध्ये फरक किती आहे? 1 भाग आणि 2 भाग, या दोघांमध्ये फरक किती झाला? एका भागाचा फरक, म्हणजे या ठिकाणी एका भागाचा फरक आहे, बरोबर. हा एक भाग आणि हा 2 भाग, या 2 भागांमध्ये फरक किती आहे? एका भागाचा. म्हणजे एका भागाची किंमत किती आहे? 8 वर्ष, म्हणजे एका रेशोची किंमत किती आहे? 8. मग बीचं आजचं वय विचारलेलं आहे, मग या ठिकाणी हे वय किती येईल? 4 वर्षापूर्वीचं एचं वय गुणिले 8 करा, 8 वर्ष. या ठिकाणी जर वय काढायचं असेल बीचं तर गुणिले 8 करा, 8 दुणे 16 वर्ष, बरोबर, गुणिले 8 16 वर्ष. जर एचं 4 वर्षापूर्वी 8 वय असेल तर एचं आजचं वय किती असेल? 8 अधिक 4 किती? 12 वर्ष. हा कोण आहे? ए. जर बीचं वय काढायचं असेल तुम्हाला, बीचं 4 वर्षापूर्वी किती वय आहे? 16, तर आजचं वय किती असेल? 16 अधिक 4 किती येईल? 20 वर्ष.
कन्सेप्ट कोणताही बदल नाही, थोडासा प्रॉब्लेम चेंजेस केला, पण त्याच्यासाठी एवढी कन्सेप्ट सांगितलेली आहे. तर तुम्हाला कोणते क्वेरीज वाटत असेल तर जरूर सांगा तुम्ही. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी थांबूया. ज्या काही राहिलेले कन्सेप्ट असतील त्या उद्या घेतल्या जातील. आणि तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचप्रमाणे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि जे कोणी विद्यार्थी तुमचे मित्र असतील त्यांना सांगा की चॅप्टर वाईज सर्व क्वेश्चन्स चालू आहेत, PYQ questions आहेत हे सर्व. तर तुम्ही टेलिग्राम चॅनलला पण नेहमी सतर्क राहा, त्या ठिकाणी वेळोवेळी अपडेटेड लिंक तुम्हाला दिली जाते. ठीक आहे, thank you.